विठ्ठल नानांनी सर्जा आपला एक दिवसासाठी घरी आणलेला. नक्की सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडला असेल, नक्की सर्जा कशाला आणलेला नक्की नानांनी घरी. एक दिवसासाठी सर्जाला घरी आणलेला नानांनी आपल्या. त्यांच्या घरी कार्यक्रम होता पूजेचा, त्याच्यासाठी सर्जाला ते एक दिवसासाठी घेऊन आलेले त्यांच्या घरी. म्हणजे बघा, माणसातला देव माणूस विठ्ठल नाना यांचं किती प्रेम अजून पण त्या सर्जावरती आहे. तुम्हाला माहिती आहे, सर्जा आणि विठ्ठल नाना हे नातं कधीच तुटणार न तुटणार नातं आहे. कुणी कितीही काही करू द्या, पण नानांचा जीव हा सर्जावरती आहे. आणि बघितलं तुम्ही किती प्रेम त्या नानांचं, की चांगल्या कार्यक्रमाला ते सर्जाला घेऊन आले. नक्कीच नानांच्या पाठीशी सरांचा आशीर्वाद आहेच, परंतु विठ्ठल नाना खरंच मानलंय विठ्ठल नानांना. आता मध्ये नानांच्या घरी पूजा झाली आणि त्या पूजेमध्ये आपल्या सर्जाला नाना घेऊन आले होते एक एक दिवसासाठी. खूप छान वाटलं नाना, तुम्ही माणसातला देव माणूस आहात. खरंच माणसं ओळखायला चुकलेत तुम्हाला, पण असू द्या, एक विठ्ठल नाना प्रेमी आम्ही आहोतच, सबंध महाराष्ट्रातले सर्जा प्रेमी आहोतच. नक्कीच काही दिवसात तुम्ही आणि सर्जा लवकरच याल, एकत्र याल. सबंध महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी येईल की तुम्ही एकत्र आल्यानंतर. कारण तुम्हाला माहिती आहे की तुमची जोडी नाही तुटणारीच नाही. हे रक्ताचं नातं असल्यागतच असं म्हणावं लागेल. पण असो, पण विठ्ठल नाना आणि सर्जा लवकरच या मैदानात दिसतील जवळच्याच. आणि नाग्यासोबत हे त्रिकूट बघण्यासाठी खूप डोळे आतुरलेत. पण नानांनी आपल्या सर्जाला एका दिवसासाठी बोलवलं, खूप अभिमानास्पद गोष्ट म्हणावी लागेल. पवार साहेबांचं पण कौतुक करावं एवढं कमीच आहे. त्यांनी एका शब्दावरती बैल दिला एका दिवसासाठी. म्हणजे बघा किती माणुसकी आहे पवार साहेब यांच्याकडे. आणि विठ्ठल नाना तुम्हाला तर माहितीच आहे, महाराष्ट्राचं काळीज आहे. या बैलगाडा क्षेत्रातले एक माणसातला देव माणूस विठ्ठल नाना आपला.